आपके कॉल करने से दस लड़कियों का पेमेंट मिला है. दस में से सिर्फ हम लोग पांच आए. हम लोग वेंडर को कॉल करते थे, दस दस दिन में कॉल करते थे. अब वेंडर हम लोग को कॉल करते कि bank detail दो.
It's a very humble request. आणि माझा नंबर सेव्ह करायचा, रुपारेल तुमचा जो बिल्डर असेल त्यालाही सांगायचं या मुलींचा पगार त्यांना मिळाला पाहिजे, because they work for you. किती सॅलरी, कितना सॅलरी बाकी है?
सबके तीस पैंतीस तीस पैंतीस सबके
तीस पैंतीस तीस पैंतीस ऐसा सबका सैलरी बचा हुआ है.
सर, दो महीने का अटका है.
ढाई ढाई लाख का ऐसा कुछ तो है टोटल मिला के या पांचों का.
ढाई लाख ओवरऑल.
So please look after it. Okay, yeah, thank you, thank you.
Thank you so much.
Thank you sir, thank you.
हो गए, बसा.
नमस्ते.
नमस्ते, काय झालं?
सर, भेटले आम्हाला पैसे. अं, त्याच दिवशी आम्हाला संध्याकाळी कॉल आला होता त्याचा की तुमचे बँक डिटेल पाठवा आम्हाला. तर त्यांनी दिले आम्हाला वन मंथचे पैसे आणि आता सेकंड मंथचं राहिले. म्हणजे अजून हिचं झालं, आमचं पण झालं, अजून बाकी
किती पैसे मिळाले तुम्हाला?
अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस हजार मिळाले, म्हणजे फुल मिळाले पैसे, जेवढे होते तेवढे फुल मिळाले.
हिचे.
Nineteen thousand एक महीने.
nineteen thousand एक महिन्याचे मिळाले. थर्टी फर्स्ट मार्चला उरलेले पैसे भेटणार आहेत.
अच्छा.
तुम्ही कधी आला होता? बुधवारी आला.
हो.
आणि तुमच्या अकाउंटला पैसे कधी आले?
दोन दिवसात.
दोन दिवसात आले.
दोन दिवसात.
मग त्याच्या आधी सहा महिने त्यावेळेचा काय एक्सपिरियन्स होता? तुम्ही कुठे कुठे गेलात आणि काय स्ट्रगल करावं लागलं तुम्हाला? कारण end of the day Ruparel is a big name.
call खूप केला आम्ही, खूप केला आम्ही कॉल, मेसेज, ऑफिसमध्ये
तेच तो
नहीं, हम लोग
पण गेला वडिलांना घेऊन, पण काही झालं नाही.
फिरवत होता आम्हाला इकडे तिकडे.
ऑफिस में भी गए थे तो उन्होंने बोला कि ये चेक बाउंस हो गया है, कर रहे हैं, ऐसा है वैसा है,
आजच होईल, मगच होईल.
वेंडर को पेमेंट किया है कंपनी, ऐसा बोल रहे, वेंडर बोल रहे पेमेंट कंपनी ने नहीं किया है.
अटका है.
Ruparel ग्रुपला मी thank you बोलतो की त्यांनी मी जो फोन केला आणि तातडीने त्यांनी या पाच मुली आहेत ऍक्च्युली, आज त्या तीन आलेल्या आहेत.
दहा मुलींना पेमेंट झाला आम्हाला.
हा,
दहा मुली होती हम लोग,
दहा मुले होत्या. हा, आम्ही आलो फक्त सहा होतो त्या दिवशी.
दस लड़कियां थे हम लोग, पर आए हो.
आणि त्या सगळ्यांना मिळालं,
सगळ्यांना भेटलंय.
आपके कॉल करने से दस लड़कियों का पेमेंट मिला है. दस में से सिर्फ हम लोग पांच आए थे, बाकी सब बिजी थे.
बाकी कोणी येतच नाही समोर.
बाकी किसी को टाइम नहीं है आने के लिए. कंपनी में हम लोग काम कर रहे हैं दो जन, हम लोग नहीं आ सकते ऑफिस में, कंप्लेंट नहीं कर सकते.
त्यांना धावायचंच नाही.
लेकिन पण त्यांना सगळ्यांना पैसे मिळाले,
हो.
सगळ्यांना पैसे भेटले बसून.
बसून पैसे मिळाले.
बसून भेटले सगळ्यांना पैसे.
त्यांनी
काही काही
काहीच नाही केलं.
आपल्याकडे तक्रार केली
हा हा
काही काही कष्ट नाही केले.
नव्हती. तुमच्यामुळे त्यांना पगार मिळाला, त्यांचं भलं झालं. तुम्ही आता त्यांना फोन करा ऍटलिस्ट की तुम्ही तर आला पण नाहीत, पण आम्ही पाच गेलो आणि आमच्यामुळे तुमचं भलं झालं. तुम्हाला पण मनात चीड येत असेल ना की यार आमच्यामुळे आम्ही पाच जण मेहनत केली, इथे लाईनीमध्ये थांबलो आणि त्यांना घर बसल्या त्यांचा पगार मिळाला.
हो, तेच बोलत होतो आज.
म्हणजे एकामुळे त्या बाकी लोकांचा फायदा झाला. दुसऱ्या दिवशी त्यांनी फोन केले, स्वतःहून फोन केले होते त्याने,
दुसऱ्या दिवशीच हा, स्वतःहून फोन फिरवले त्यांनी सगळ्यांना. हो,
सगळ्यांना फोन केले
सगळ्यांना फोन केले, बँक डिटेल द्या आम्हाला, आम्ही पेमेंट करणार आहोत.
त्याच दिवशी आणि संध्याकाळी, त्याच दिवशी संध्याकाळी.
त्याच दिवशी संध्याकाळी ना.
हो, घर पहुंचे भी नहीं थे हम.
उसके पहले फोन आ गया,
घर पण नव्हतं पोहोचलं,
पहले हम लोग वेंडर को कॉल करते थे, दस दस दिन में कॉल करते थे. अब वेंडर हम लोग को कॉल करते कि बैंक डिटेल दो,
बँक डिटेल दो करके.
पेमेंट कर.
मग त्यांना तर ती लॉटरीच लागली बाकीच्या मुलींना, सरप्राइझिंगली सगळ्यांना पैसे मिळाले.
कोणी काय बोललं पण नाही. आणि
कोणी काय बोललं पण नाही ना, पैसे आले चल बाबा, thank you full पण नाही करत ना.
नाही, thank you feel पण नाही करत ते लोक आम्हाला.
पैसे घेतले.
या मुलींचा जो जे सहा महिन्यापासून वाट बघत होते, दोन महिन्याचा सॅलरी बाकी होती, इकडनं गेल्या आणि त्याच रात्री त्यांना फोन आले वेंडरकडनं, त्यांचे डिटेल्स घेतले आणि त्यांना त्यांचा पगार मिळालेला आहे. Thank you so much Ruparel builder आणि तुम्हाला सगळ्यांना पण thank you.
Thank you.
Thank you.
Okay, thank you.
Thank you, thank you so much.
चलो.